रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला चार टॉप अशा ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे, दोन बोटनेकमध्ये आणि दोन ओपन गळ्यामध्ये. तर कलर कॉम्बिनेशन नसताना देखील आपण एवढ्या छान अशा ब्लाऊज डिझाईन बनवू शकतो, हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. जेव्हा आपल्याकडे कलर कॉन्ट्रास्ट नसतो तेव्हा आपण अशा पद्धतीच्या डिझाईन बनवून ब्लाऊजला अजूनच खूप सुंदर असा लुक देऊ शकतो. तर मी तुम्हाला सुरुवातीला ह्या दोन बोटनेक डिझाईन दाखवते आणि यानंतर मग मी तुम्हाला ओपन गळ्याच्या डिझाईन दाखवणार आहे. तर टोटल आपण आजच्या व्हिडिओत बरोबर चार अशा डिझाईन बघणार आहेत. खूप सुंदर अशा चारही डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी कमीत कमी कापड असतो त्या कापडमध्ये देखील आपण डिझाईन तयार करू शकतो, याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मिळणार आहे. आणि आजचे हे जे काही व्हिडिओ आहेत हे जर का तुम्हाला अजून डिटेलमध्ये बघायचे असतील तर ह्या व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, म्हणजे तुम्हाला परफेक्ट आणि एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ तिथं बघायला नक्कीच मिळतील. तर मग आजच्या ह्या व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मोजून फक्त आपली तीन ते चार मिनिटात एक डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. असं करत आपण पूर्ण टोटल चार डिझाईन इथं बघणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू शेवटपर्यंत नक्कीच बघा.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे जे आहे ते ब्लाऊजचं बॅक पार्ट तयार केलेलं आहे. फक्त अस्तरवर टक्स घेतलेले आहे. जेव्हा असं वर्क येतो जिथं टक्सची मार्किंग नसते मेन कापडवरती, तेव्हा आपल्याला फक्त अस्तरवर टक्स घ्यायचे असतात. तर मी इथं शोल्डर घेतलेला आहे साडेसात इंचाचं. त्यानुसार मी इथं कॅनव्हास पेपरची घडी घातली. आता आपण डायरेक्टली गळ्याची मार्किंग कॅनव्हासवर करणार. चार इंच गळा रुंदीला घेतला आहे आणि डीपमध्ये गळा आहे आपला दहा साडेदहापर्यंत. आता आपण खाली पण चार मोजत असं काटकोन केला आणि स्केलच्या मदतीने डायरेक्टली आपण व्ही शेप दिलेला आहे. आता तुम्हाला वाटेल की हा झाला व्ही शेप, पण व्ही शेप जरी म्हटला तरी त्याला आपल्याला थोडा नॉर्मल राऊंड शेप द्यायचा आहे, कारण व्ही नेक तेव्हाच शोभून दिसतो किंवा तेव्हाच छान दिसतो जेव्हा आपण त्याला असा आकार देत असतो. आता दिलेल्या आकाराच्या बाहेर मी पाऊण इंचावरून एक मार्किंग केलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने मी जो आतील शेप आहे आपला मेन गळ्याचा तो ड्रॉ करून घेतला. आता बाहेरील जेवढं काही एक्स्ट्राचं आपलं कॅनव्हास आहे, मार्जिनचे जे सोडलेलं आहे त्याच्या बाहेरचं आपण कट केलं. व्यवस्थित असं आपल्याला कट करायचं आहे. तुमची शिलाई परफेक्ट असेल तर तुम्ही पाऊण इंच एकदम करेक्ट पाऊण इंच मोजून घ्या. आता हा ठसा मी असा चिपकवून घेतला, तसंच मी त्याला फोल्ड करून घेतलेला आहे. आता जी दोरी असते ना आपली लटकनची, ती दोरी आपल्याला दिसायला नको, एकदम अल्टरच्या फिनिशिंगने लागायला हवी. यासाठी बघा मी इथं अडीच इंचावर पॉईंट लावून घेतले. त्यानंतर आता ही दोरी मी फक्त आणि फक्त जो आपण ठसा तयार केलेला आहे व्ही नेकचा, त्यावरती मी अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेते की जेणेकरून एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपली ही दोरी तिथं लावली जायला हवी. तुम्हाला देखील प्रोफेशनल पद्धतीने जमणार आहे. तर बघा, आता मी इथं तयार झालेल्या बॅकपार्टचे देखील सेंटर काढून घेते आणि ठशाला पण आपण सेंटरला कट लावलेला आहे. आता आपण याला काय करणार आहेत, शिध्या पार्टवरून लक्षपूर्वक बघा, आपण व्ही नेक एकदम परफेक्ट फिनिशिंगला यायला हवा यासाठी मी कॅनव्हासवरती कटिंग केलेलं आहे आणि ब्लाऊज आपलं ब्लाऊज पीसचा जो बॅक पार्ट आहे तो शिधा आपल्याला दिसतोय, त्यावरती मी सेंटरला सेंटर मॅच करत व्यवस्थित असं पिनांनी सेट करून घेते.
आता दोरीवाला पार्ट आपला खाली गेलेला आहे. आपण दोरी बघा बरोबर अशी सेट केलेली आहे की जेणेकरून ती आतमध्ये जाणार आहे आणि बाहेरून एकदम छान अशी फिनिशिंग आपल्याला इथं मिळणार आहे. आता बघा आपले बरोबर गळ्यावरती स्टिचिंग झालेली आहे. तिथं बरोबर कट लावायचा आहे, पॉईंटला व्यवस्थित कट लावायचा आणि राऊंड शेपवरती देखील आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत. एकदा काय करायचं आहे, बोटाच्या मदतीने छानपैकी असं प्रेस करायचे आहे की जेणेकरून ते आपल्याला पलटवण्यात इझी होणार आहे आणि एकदम छान असं आपलं ते पलटवून होणार आहे. बघू शकता दोरी किती फिनिशिंगमध्ये आपली आलेली आहे. आपण अल्टरच्या फिनिशिंगने लावतो तेव्हा. तर आता मी याला कलर कॉम्बिनेशनमध्ये लेस घेतली आणि ती देखील मी लावून घेतलेली आहे. आता ह्या ब्लाऊजच्या स्लीव देखील डिझायनर असल्यामुळे कापड माझ्याकडे अजिबात शिल्लक नव्हता. आता हा जो काही कापड आपल्याकडे उरलेला आहे तो म्हणजे ठशातला, तर याचं कॅनव्हास देखील आपण कामात घेतोय. पाच इंच मी असं आडवं मोजून घेतलेलं आहे आणि उभं मी असं साडेचार इंच मोजून घेतलेलं आहे. तर बघा आता आपल्याला फक्त हातात कॅनव्हासवालं पार्ट, कॅनव्हास आणि अस्तर, फक्त कॅनव्हास आणि अस्तर येईल असं आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि मध्ये सेंटरला असा नॉर्मल छोटासा कट लावायचा आहे. खूप काळजीपूर्वक तुम्हाला हे काम करायचं असतं की जेणेकरून आतील जो आपला मेन कापड आहे तो कट नको व्हायला, याची आपल्याला इथं काळजी घ्यायची असते. आपण संपूर्ण हा जो काही आहे तो बोसाठी आपण कापड बनवलेला आहे तो असा पलटवून घेणार. कलर कॉन्ट्रास्ट नसला तरी देखील आपण जो बॅकपार्टला काठ येतो ना खाली, त्याच काठापासून आपण पॅचवर्क डिझाईन बनवणार आहेत. वरती मी बघा अडीच इंच वरची गळा रुंदी घेते आणि खालची गळा रू आपण उंची घेणार आता दहा इंच. आपल्याला आता बघा तुम्हाला जर का आकार देता येत नसतील तर मी स्पेशल आकार कसे द्यायचे गळ्यांना याच्यावर एक सव्वीस एकच काय तर भरपूर आपले व्हिडिओ अवेलेबल आहेत, तर त्यांची लिंक मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही ते बघू शकता आणि स्वतः तुम्ही देखील प्रयत्न करू शकता. तुम्ही नेहमी ड्रॉइंग करणार असे आकार द्यायचे प्रयत्न करणार तर तुम्हाला नक्कीच चांगले आकार जमतील. मी आता पानाकाराचा शेप दिला आणि बाहेरून बघा अर्ध्यापर्यंतच मी फक्त सव्वा इंचावर पॉईंट लावले. आता त्यापुढे मी हातानेच थोडा आकार असा पसरट घेत खाली परत अजून एक मोठा असा पान आकार दिलेला आहे.
तर बघा आता मी काय केलेलं आहे, बाहेरून जो आकार होता तोच कट केला आणि आकार दुसऱ्या बाजूला ड्रॉ करून घेतलेला आहे. आतील जो असतो तो सेप. तर हो बरोबर ॲडजस्ट झालेला आहे. मी असं त्याला जॉईंट दिला आणि अशा पद्धतीने आता आपण त्याला कटिंग करणार. आता बाहेरून पाव इंच त्याला थोडासा कापड आपल्याला राहू द्यायचा आहे. इस्त्रीच्या खूप काही दिवसांनी ज्यावेळेस कस्टमर दोन तीन वेळा घालतं ब्लाऊजला तेवढ्यातच त्याचे धागे निघायला लागतात. मग एकदम प्रोफेशनल पद्धतीने फिनिशिंगमध्ये जर का तुम्हाला काम करायचं आहे तर थोडंसं तुम्हाला अशा पद्धतीने काम करावं लागेल थोडी. तर आता आपण बघा याचे देखील सेंटर काढलेलं आहे. जसं मी पॅच चा सेंटर काढून घेतला तसंच याचं काढलेलं आहे. उलट बाजूवर मी हा जो काही पॅच आहे तो उलटच दिसतोय वरून अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. लिस्ट आहे तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला हवं त्या प्रकारचा पॅचवर्क तुम्ही बनवू शकता अगदी सहज पद्धतीने आणि प्रोफेशनल पद्धतीने, की जेणेकरून तुमच्या कामाला फिनिशिंग येईल. बघा आता कट लावून घेतली मी. पान आकार होता तर मेन आकाराला आपण पॉईंटला बरोबर कट लावला आणि राऊंड शेपवरती छोटे छोटे कट लावायचे असतात. जिथं काही गोल आकार असतो किंवा पॉईंट असतो ना तिथं आपल्याला कट लावणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही कट लावत असणार तेव्हाच तुमचा आकार परफेक्ट असा पलटून होतो, नाहीतर मग प्लेट्स पडतात आणि आकार व्यवस्थित असा दिसत नाही. ओके, आता आपण इथं घेणार टक्स. ठीक आहे, काठाचा असा देखील वापर करू शकतो. एकदम छान छान असे गडे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. अगदी आता आपण काय करणार आहेत, इथं लेस लावणार, पण त्याआधी दोरी लावून घेणार आहेत.
झालेला आहे. बाह्या तयार झाल्यानंतर जो काही काठ शिल्लक होता तर ह्याच काठामध्ये आपण खूप सुंदर असं पॅचवर्क आज इथं बनवून घेणार आहेत. आणि कलर कॉम्बिनेशन नसताना देखील आपण आपल्या ब्लाऊजला एकदम छान असा लुक देऊ शकतो. तर हा रेग्युलर गळा आहे कस्टमरच्या दहाचा, त्याखाली आता आपण पॅचवर्क बनवणार आहे. त्यासाठी मी अडीच इंच घेतलेला आहे आणि अशी मार्किंग केली तर तिथपर्यंतच आपल्याला गळ्याचा जो आहे तो आकार द्यायचा आहे. काही पॅटर्न निघालेला आहे त्याला आपण कॅनव्हासवरती ठेवून घेतलेला आहे. कॅनव्हासची बंद बाजू आहे तसंच पॅटर्न पूर्ण व्यवस्थित मार्किंग करायचं आहे. सर्वप्रथम असंच मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर आता आपण मार्जिन वाढवणार एक इंच. बरोबर बाहेरच्या बाजूला आपल्याला एक इंच मार्जिन वाढवायची आहे. वरचा जो पार्ट आहे गळ्याचा तो आहे तसाच मी राहू दिलेला आहे. मार्किंग केल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित अशी कटिंग करायची आहे कॅनव्हास पेपरची.
आता आपण हा जो काही कॅनव्हास कट केला तो आपण यावरती पॅच बनवणार आहेत काठावरती. तुमचा ब्लाऊजचा कापड जर का लूज असेल तर तुम्ही इथं कॅनव्हास वापर करू शकता. कॅनव्हासचा वापर करत तुम्ही छान असा गळा इथं बनवून घेऊ शकता, म्हणजे गळ्याला प्रॉपर अशी फिनिशिंग मिळते. तर इथं माझ्या ब्लाऊजचं कापड खूप छान आहे, त्यामुळे मी कॅनव्हासचा वापर न करता डायरेक्टलीच गळा गळ्यावरती टिप टाकते आणि खाली टिप टाकत आता आपण वेस्टेज जो कापड आहे तो कट करून घेणार आहे किंवा फोल्ड करून घेऊ. तर ही खूप संपूर्ण बॅक पार्ट ओके केलेला आहे, त्याला बाजूला करणार आणि हा जो काही पॅच आहे तो आपण घेतलेला आहे. यावरती तुम्ही आधी इस्त्री करून घ्या किंवा स्टिचिंग जरी केली तरी देखील आपल्याला चालतंय अशा पद्धतीने. आता इथं बघा जो इथं मला काठ थोडा कमी पडलेला आहे, पण हा मार्जिनमध्ये जाणार आहे, तरी देखील मी इथं जो साईडला थोडासा काठ निघालेला आहे त्याच्या जॉईंट मी इथं देऊन घेते, पण एक सपोर्ट म्हणून आपला मार्जिनमध्ये जाणारा तो पार्ट आहे. तर सेम पद्धतीने तसंच मी अस्तर घेतलेला आहे त्याखाली आणि जो आकार होता फक्त आकारावरती आपण टिप टाकतोय, जो आपण गळ्याचा आकार दिलेला आहे पॅचला त्यावरती टिप टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं पार्ट पलटवून घ्यायचं आहे. बऱ्याच मैत्रिणींचे गळे बघा एकदम असे छोटे होऊन जातात किंवा असे पसरून जातात जेव्हा तुम्ही पॅच बनवतात, तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी फॉलो करा. बघा याचे सेंटर मी काढून घेतला, त्याला मार्किंग केलेलं आहे. तसंच बॅक पार्टचा देखील मी सेंटर काढून घेते, पॉइंट लावून घेते. कुठलंही काम आपल्याला मोजून मापून करायचं आहे तेव्हा आपल्याला परफेक्ट जमणार आहे. तर बघा जो ठसा आपला निघालेला होता तो ठसा देखील मी इथं ठेवून चेक करते आणि बरोबर मार्जिनमध्ये आपला पाव इंच कापड गेलेला आहे, तर तेवढ्याच लांब माझा हा ॲटोमॅटिक माझा बॅक पार्ट तसंच आलेला आहे. तर तुम्हाला देखील ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे, तेव्हा तुमचा प्रॉपर जो हवा तोच शेप तुम्हाला मिळणार आहे. तुमचं पॅटर्न कमी जास्त होणार नाही, एकदम परफेक्ट असं तुम्हाला तयार करता येणार आहे. तर स्लीवसाठी जो काठ मी वापरमध्ये घेतला त्या काठाच्या खाली थोडीशी बॉर्डर मी ही काढलेली आहे आणि ह्या बॉर्डरचा वापर मी इथं करून घेते. तर आता हा जो काही छोटासा कापड आपला शिल्लक आहे ना त्यामध्ये मी असं डबल फोल्ड करत त्याला आजूबाजूने राऊंड शेप देते आणि उलेम कापड आहे, फक्त आपल्याला त्यातून एकच कापड घ्यायचा आहे. संपूर्ण आपण राऊंड शेपमध्ये टिप टाकून घेतली. याचा जो गोलाकार आहे ना तो थोडा असा लांबट गोल तयार केलेला आहे मी, कारण आपल्याला याचा बो बनवायचा आहे.
तर आपण जे बो बनवतो ना ते देखील मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दाखवलेले आहेत. तुम्ही आजचा हा माझा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.